यशाचं खरं रहस्य: हार मानायची नाही. आपण किती वेळा अपयशी झालो तरी फरक पडत नाही. महत्त्वाचं हे आहे की आपण पुन्हा उठून उभं राहतो की नाही. कारण खरं यश हे फक्त प्रयत्न करणाऱ्यांना मिळतं, हार मानणाऱ्यांना नाही. एकदा एक विद्यार्थी होता. त्याला डॉक्टर व्हायचं होतं. पण पहिल्या प्रयत्नात तो अपयशी झाला. दुसऱ्या प्रयत्नातही त्याला यश आलं नाही. तिसऱ्या वेळेस तर त्याच्या मित्रांनीही त्याची थट्टा केली. पण त्याने हार मानली नाही. तो रोज अभ्यास करत राहिला, चुका सुधारत राहिला, स्वतःवर विश्वास ठेवत राहिला आणि शेवटी चौथ्या प्रयत्नात तो यशस्वी झाला. आज तो एक प्रसिद्ध डॉक्टर आहे आणि हजारो लोक त्याचं कौतुक करतात. तर मित्रांनो, ही फक्त एका विद्यार्थ्याची गोष्ट नाही, ही प्रत्येक यशस्वी व्यक्तीची कहाणी आहे. अपयश आलं तरी ते स्वीकारा, त्यातून शिका आणि पुढे चालत राहा. यश त्यालाच मिळतं जो प्रयत्न करतो. कारण हार मानणं हे अपयश आहे, पण प्रयत्न करणं हेच खरं यश आहे. तर मित्रांनो, तुमचं स्वप्न काहीही असो, डॉक्टर, इंजिनियर, बिझनेस, आर्टिस्ट, काहीही असो, हार मानू नका. अपयश हे फक्त एक थांबा आहे, तो शेवट नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कारण तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला आणखी असे प्रेरणादायी व्हिडिओ बनवण्यास ऊर्जा देतं. धन्यवाद.